कॉलनी व परिसराच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून मी ॲडव्होकेट बाबा सरदार, जयंती समितीचा अध्यक्ष या नात्याने आपणास हे सांगू इच्छितो की जयंती उत्सव समिती दरवर्षी सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करते. त्या पाठीमागे असा उद्देश आहे की या महापुरुषांनी जे समाजाला वाटलेलं आहे, दिलेलं आहे, जी समता दिलेली आहे, बंधुता दिलेली आहे, न्याय दिलेला आहे, त्या तत्वाला अनुसरून आम्ही जयंती समितीची कार्यकारिणी समाजामध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम घेतो, काही संगोष्ठीज आम्ही घेतो, परिसंवाद आम्ही घेतो. शिवाय काही नाटक, एकांकिका व पथनाट्यसुद्धा आम्ही अरेंज करतो. त्या माध्यमातून आम्ही समाजाला समाज प्रबोधनाचं कार्य करण्याचे सातत्याने प्रयत्न करतो.
सर, किती वर्षापासून कार्यक्रम चालू आहे?
हे आमच्या कॉलनीमध्ये गेली 25 वर्षापासून हा कार्यक्रम सुरू आहे.
आज कोणता प्रोग्राम होता?
आज महात्मा फुलेंची जयंती, त्या निमित्ताने आम्ही हा कार्यक्रम अरेंज केला.
काय कार्यक्रम ठेवला होता?
एक पात्री प्रयोग होता रमाईवर आणि अंजली धानोरकर मॅडम ह्या आजच्या कार्यक्रमाच्या वक्त्या होत्या, ज्या पुण्याला उपजिल्हाधिकारी आहेत, आणि सुनील हुशे साहेब जे महाराष्ट्र लायब्ररीचे असिस्टंट डायरेक्टर आहेत आमच्या औरंगाबाद विभागाचे, त्यांनासुद्धा आम्ही प्रमुख पाहुणा म्हणून इथं पाचारण केलं.
अजून उद्या पण कार्यक्रम आहे का?
उद्या कार्यक्रम आहे.
उद्या कोणता
उद्या सीमाताई पाटील व त्यांचा संच हा त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व समाजासाठी जी जी माणसं झटली त्या सर्वांच्यावर ते त्यांचं प्रबोधनात्मक कार्यक्रम करतात.
आपण समाजातील आंबेडकरी तरुणांना काय संदेश देणार?
संदेश द्याल?
मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आंबेडकरी तरुणांना असा संदेश देऊ इच्छितो की बाबासाहेबांना जी जीवनभर खंत होती की समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय जर आपल्याला समाजाला आपल्याला प्रस्थापित करायचा असेल तर समाजाने एकसंघपणे राहून घटनेच्या माध्यमातून जी त्यांना त्यांना आपण हे अधिकार दिलेले आहे त्या अधिकाराचं पालन आणि कर्तव्याचं पालन ते त्यांनी कसं करावं हे भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांनी शिकून घ्यावं, त्यांनी समजून घ्यावं, असे मी या माध्यमातून सांगतो.
आपलं नाव सर?
मी ॲडव्होकेट बाबा सरदार.